नवी मुंबईतील बांधकाम व्यावसायिक आणि भारतातील मोस्ट वॉन्टेड ड्रग सिंडिकेटचे प्रमुख नवीन चिचकरनेचे वडील गुरु चिचकरने शुक्रवारी आपल्या राहत्या घरी आत्महत्या केल्याची घटना घडली. चिचकरने डोक्यात गोळी घालून आत्महत्या केली आहे. त्याच्या मुलावर नार्को टेस्ट विभागाचे केसेस दाखल झाले आहेत. या विभागातील अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचे समोर येत आहे. आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये तसा उल्लेख करण्यात आला आहे. नवी मुंबई पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गुरु चिचकारने स्वतःच्या बंदुकीतून गोळी झाडून आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी गुरु चिचकरने एक सुसाईड नोटही लिहून ठेवली होती, जी पोलिसांना घटनास्थळावरून जप्त केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरु चिचकर हे भारतातील मोस्ट वॉन्टेड ड्रग सिंडिकेटचा प्रमुख नवीन चिचकरचे वडील आहेत. नवीन चिचकर हा सध्या देश सोडून पळून गेला आहे. नवीन चिचकर हा NCBला अनेक गुन्ह्यामध्ये हवे आहेत.
आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास एक गुरुनाथ चिचकर नावाच्या व्यक्तीने आपल्या राहत्या घराच्या खाली तळमजल्यावर ऑफिसमध्ये स्वतःवर फायरिंग करून, पिस्तलने फायरिंग करून आत्महत्या केल्याची फिर्याद खबर त्यांचा पुतण्या याने पोलीस स्टेशनला येऊन दिली, NRI police स्टेशनला. सदरची घटना 6:30 6:45 वाजण्याच्या सुमारास घडल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांचा पुतण्या पोलीस स्टेशनला 9 वाजण्याच्या सुमारास येऊन त्यांनी माहिती दिली. तात्काळ पोलीस पथक, फॉरेन्सिक टीम्स, आमचे इथले डिव्हिजनचे ACP Bhujbal Saheb, senior PI आणि क्राईम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी या ठिकाणी आले. आम्ही यासंबंधी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे. मयत मृतदेह जो आहे तो हॉस्पिटलला इन्क्वेस्टसाठी नेलेला आहे आणि या अकस्मात मृत्यूमध्ये योग्य ती चौकशी करण्यात येईल, चालू आहे.
काय सुसाईड नोट वगैरे
सुसाईड नोट आहे आणि तिथं आता वेपनही सापडलेलं आहे, सुसाईड नोट आहे, त्यांचे नातेवाईक आहेत. हे सगळं इन्क्वेस्ट झालं आणि बाकीच्या जनरल वगैरे पूर्ण झाल्यानंतर चौकशी करण्यात.
काय लायसन्स धारी आहे
असं लायसन्स असल्याचं काही आढळून आलं नाही. तसंही 9 mmची बुलेट जी आहे ती 9 mmची आहे, त्याच्यामुळं या mmचे लायसन्सेस मिळतच नाही.
सुसाईड करण्याच्या मागचं कारण काय स्पष्ट आहे का?
त्यांच्या मुलांवर नार्कोटिक्सच्या केसेस असल्याची माहिती आहे आणि आता जुनं काय काय रेकॉर्ड आहे ते सगळं तपासलं जाईल आणि त्या कदाचित विवंचनेतून, मुलांच्या नार्कोटिक्समधल्या सहभागाच्या विवंचनेतून केलं असावं असं प्रथमदर्शनी दिसतंय, परंतु याची सखोल चौकशी करून मग काय तो निष्कर्ष काढला जाईल.